चला, आज आपण काय करतोय, आज आपले जसा आपला भक्तीचा चॅनल आहे तसे मिक्स कंटेंट आपल्याकडे असतात. तर आज आपण करतोय, दिवाळीची तयारी सुरू झाली, सारण मिक्स करण्याची तयारी. आता हा मी रवा ठेवलेला आहे भाजून. रवामध्ये मी चारोळे पण टाकले ते बघ तुम्ही ब पाहू शकता, चारोळे आणि खसखस टाकले, हे तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसत असेल. अंदाजे टाकले, आपल्या आपल्या आवडीप्रमाणे करायचं. खसखस, चारोळे आणि वेलची पावडर टाकायची, साखर. आणि कुठलाही गोड पदार्थ बनवताना आपल्याला काय करायला लागतं, आपल्याला टाकायला लागतं मीठ. आणि मीठ पण आणलं इकडे, मीठ टाकणार आहे. आणि ही आहे आपली पिठी साखर. तर पिठी साखर, मीठ ह्या सगळ्या वस्तू आपण टाकून सारण मिक्स करतो. पहिल्यांदा सारण मिक्स करून घेऊया. तुम्हाला सांगते मी कशी करायची रेसिपी पण सांगते थोडीशी, जर तुम्हाला असेल इंटरेस्ट तर रेसिपीमध्ये पण, तर मी रेसिपी पण सांगते. मला असं वाटतं की सगळ्यांना दिसत असेल आपला व्हिडिओ. कमेंट करा जर नसेल दिसत तर. सगळ्यात अगोदर सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Happy Diwali to everyone. कोण जॉईन होते का बघते आणि मग आपण चालू करू. सुरू करू आपण. हा मी किती घेतलेला रवा माहिती आहे तुम्हाला? दोन वाट्या म्हणू शकतो आपण, म्हणजे एक पाव एवढा रवा आहे, एक पाव. छान थोडंसं एवढं एवढंसं तूप टाकून फक्त मी तो भाजून घेतला. छान भाजला, म्हणजे ब्राउनिश कलर येईपर्यंत तो भाजला. व्हिडिओ स्पष्ट दिसतो का मला जरा सांगा. मी मेजरमेंटची वाटी दाखवते तुम्हाला.
येस, आता तुम्हाला मेजरमेंटची वाटी दाखवते. ही वाटी आहे जिच्यामध्ये ही भरून मी रवा घेतला. आपल्या आवडीप्रमाणे रवा घ्यायचा. रवा जास्त असेल ना तर मग सारण इतकं छान नाही लागत, म्हणजे तोंडात सगळा रवाच लागतो. म्हणून आपल्याला रवा खूप नाही घ्यायचा, पण रव्याशिवाय तर करंजीला काही चव नसते, म्हणून आपल्याला रवा पण थोडासा घ्यायचा आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता खोबरं आहे किसून छान थोडंसं मी ना असं एकदम असं लाईट ब्राऊन कलरवरती थोडं भाजून घेतलं आहे, थोडंसं. त्याला काही तूप वगैरे तेल टाकायची गरज नसते. हा बारीक किसण्याने किसलेलं खोबरं आहे आणि प्लस मी दोन वाट्या आहे ना मिक्सरमधून पण काढलेत, म्हणजे थोडं त्याचं बारीक पण होतं थोडंसं. आता आपण हे करणार आहोत मिक्स. त्याच्या अगोदर सगळ्यांना दिसतंय व्यवस्थित? आता आपण काय करणार आहे, ह्याच्यामध्ये सगळ्यात अगोदर टाकणार आहे मीठ. मला असं वाटतं की व्हिडिओ सगळ्यांना विजिबल आहे. येस, याच्यामध्ये एक चिमूटभर मीठ टाकायचं. आता बघा आपलं सारण थोडं जास्त आहे ना, तर मीठ टाकायचं थोडंसं, थोडंसं टाका किंचितसं, कारण ना बिना मिठाचं मग आपल्याला पावडर मी मिक्सरमध्ये एकदम बारीक करून घेतले वेल वेलची पावडर. थोडीशी साखर टाकून वेलची पावडर मी बारीक करून घेतलेली आहे. ही अशी मिक्स करायची. आपल्या आवडीप्रमाणे टाकू शकता. कोणाकोणाला वेलची पावडर खूप नाही आवडत, मग कमी टाका. आवडत नसेल तर स्किप करू शकता, पण वेलची पावडरची चवच काही ती छान असते. जय श्रीकृष्णा अनुप सिंग. येस, आता हे आपण मिक्स करतोय छान. सगळे दिवाळीच्या तयारीमध्ये बिझी असतील, जे पण लाईव्हला जॉईन झालेत त्यांना खरंच हे असं जर तुकडा असेल ना काढून टाकायचा आहे. का तर तो करंजी लाटताना आपण एकतर करंजीची पारे खूप पातळ लाटतो, तर तो आपली करंजी तोडतो, म्हणजे तो तुटून जाते त्याच्यामुळे, आणि मग तेलामध्ये सगळं सांड सांडून जातं ते सारण.
ह्याचे थोडे थोडे जेव्हा मी मिक्सरमधून वाटलं ना, मग ह्याचे थोडे थोडे तुकडे निघालेत, तर हे काढायचेत. किसताना नाही निघत तुकडे, पण हे असं हे असे पण तुकडे काढून टाकायचेत. आपली करंजी एकदम अशी स्मूथ व्हायला पाहिजे ना. तर करंजी करताना पण तुम्हाला सांगते मी, म्हणजे जनरली प्रत्येकाची पद्धत वेगळी असते करंजी लाटण्याची, पीठ मळण्याची. मी काय करते, जेव्हा मैदा घेते ना, त्या मैद्यामध्ये मी एक दोन ते तीन चमचे रवा पण टाकते. म्हणजे त्या रवा ॲड केल्यामुळे आपल्या करंजीला छान असे बबल्स येतात बाहेर, त्या पारीवरती ना बबल्स येतात छान. म्हणून आपल्याला थोडा रवा मिक्स करायचाच आहे. कशामध्ये, आपल्या मैद्यामध्ये जेव्हा आपण मळणार आहोत ना, त्याला काय म्हणतो आपण, मोहन घालून मळणार आहोत ना आपण, तेव्हा आपल्याला काय करायचं आहे, रवा पण मिक्स करायचा थोडासा. ओके, सो हे आपलं मी ह्याच्यामध्ये काय काय टाकलं आता तुम्ही बघितलं, मीठ आणि वेलची पावडर टाकली आहे. मी कालच हा खोबरं भाजून ठेवला, तर ते थंड झालं आहे, काल रात्री भाजले, छान किसून घेऊन भाजले आणि रवा पण रात्रीच भाजून ठेवला. आता आपल्याला फक्त पिठी साखर मिक्स करायची आहे, त्याची गोडी किती आहे ते चेक करायची आणि हे आपल्याला डब्यात भरून ठेवायचं. जेव्हा आपल्याला करंजाना लागणार आहे तेव्हा आपण ते करणार आहे. आपला भक्तीचा चॅनल आहे, पण आपला चॅनल आपल्या चॅनलवरती वेगवेगळे व्हिडिओज पण असतात, तर ते पण बघत जा, कारण भक्ती रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह आणि माहितीपूर्ण व्हिडिओज असतात आपल्या चॅनलवरती. आता आपण ना ह्याच्यामध्ये टाकू, हा जो रवा भाजला ना तो ॲड करतोय आपण. ओके, आणि आपल्याला आता बघा, एका म्हणजे एका किलोमध्ये मी दोन तीन वाट्या असं ठेवल्या होत्या खोबऱ्याच्या, का सगळं नाही वापरलं तर. सो हे चांगलं मिक्स करून घेतलं आता आपण, आणि आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत पिठी साखर. त्या पिठी साखर ॲड करताना आपल्याला सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, तिला चाळून घ्यायची. कुठे काय गठ्ठे गठळे म्हणजे त्याच्यामध्ये गठळे असतात ना साखरेचे.
हे असं मध्ये मध्ये सापडतं ते काढायचं. आणि आता करायची पिठी साखर मिक्स. एक जीव असं छान सारण कसं छान टेक्स्चर आलं बघा, बघू शकता तुम्ही. तर याच्यामध्ये आपण पिठी साखर मिक्स करू. जे पण नवीन शिकणार आहेत ना त्यांच्यासाठी पण मी सांगते तुम्हाला, तुम्ही खोबरं किती घेता त्याच्यावरती डिपेंड असते की रवा किती घ्यायचा. रवा जर खूप टाकला ना तर करंजी खाताना एवढी छान नाही लागत, करकर लागते. म्हणून आपल्याला ही आहे आपली पिठी साखर. आपल्याला काय करायचं मोस्टली खोबरं थोडं जास्त आणि रवा थोडा कमी बरं का, असंच करायचं असतं. तर ह्या वाटीने घेतला ना आपण रवा, तर ह्याच वाटीने घेऊया, कारण माझ्या घरात ना गोड खूप आवडतं, सगळ्या गोष्टी गोड लागतात. खीर करण्यापासून ते दिवाळी फराळापर्यंत पूर्ण सगळं गोड लागतं. तर मी थोडी जास्त पिठी साखर टाकणार आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. ॲक्च्युली रोज संध्याकाळी मला लाईव्ह घ्यायचं असतं, पण रेंज ना मला ये रन संध्याकाळी रेंजला थोडासा प्रॉब्लेम येतो, सो मला लाईव्ह घेताच येत नाही. घरात एक दोन छोटी मुलं आहेत, मग ते पण लाईव्ह घेऊ देत नाहीत, येतात मस्ती करायला येतात सारखी सारखी. मग त्याच्यामुळे माझी संध्याकाळची लाईव्ह राहून जाते. म्हणजे आपला जसं आपला भक्ती व्हिडिओ आहे तर त्याच्यामध्ये आरती, स्तोत्र, मंत्र हे सगळं आपल्या चॅनलवरती आहे. जेव्हा पण तुम्ही फ्री असेल तेव्हा आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. एक वाटी घेतलेली आहे, आपण दुसरी वाटी घेऊया. पहिल्यांदा तेवढं टाकून बघायचं. हे आता बघा, ही वाटी ना नियरली एक पावपेक्षा जास्त मोठी आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, मिक्स करताना तर अंदाज तर येतो की आपलं किती खोबरं आहे, अर्धा किलो आहे का एक किलो आहे, त्याच्याप्रमाणे आपल्याला शुगर टाकायची, साखर टाकायची. गोडीवर डिपेंड असतं किती टाकायची. कमी गोड लागत असेल तर एका किलोला तुम्ही अर्धा किलोपेक्षा कमी टाकायची साखर, हं, आणि एक पावपेक्षा थोडी जास्त टाकायची. आणि छान गोड आवडत असेल तर एक किलोला अर्धा किलोपेक्षाही जास्त टाकायची. थोडंसं खाऊन बघायचं, कारण आपल्याला त्याच्याशिवाय कळणार नाही ना. वर्षातून एकदा करतो आपण, मध्ये आधी करतो पण क्वांटिटी कमी असते ना जरी केलं तर. सो खाऊन बघायचं आणि मग थोडंसं ॲड करायची वाटली तर. खूप पण गोड झालं ना मग छान नाही लागत, करंजीचं फील नाही येत.
म्हणून अशी प्रमाणात साखर घालायची. ओके, आपण आता हे मिक्स करून बघूया. सारण कसं छान दिसतंय बघा. आता तुम्ही, मी सगळे टाकणार आहे कारण माझ्या घरात ना गोड खूप आवडतं. आपण थोडे ठेवू आणि पुन्हा मिक्स करू. परत थोडी छोटी पडते कारण मी बाहेर ना सगळे तीन चार प्रकार आहेत चिवड्यांचे, ते मोठ्या मोठ्या गमेल्यांमध्ये मी चिवडे सुकत घातलेत उन्हामध्ये. सो मला हे परातमध्येच मिक्स करावं लागलं. तुमची दिवाळीची तयारी कुठपर्यंत आली आहे मेसेज करा. काय काय झालं, कोण कोण मास्टर आहे कुठल्या कुठल्या पदार्थात, तुम्ही कसं सारण बनवता, किती प्रमाण घेता ते मेसेज करून सांगा प्लीज. चॅनल जरी नवीन असेल तर आपल्या चॅनलवरती खूप सारे माहितीपूर्ण व्हिडिओज आहेत. सो नका सबस्क्राईब करू पण निदान भेट तरी द्या. आणि जर माहिती आवडली तर शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, जे खरंच भक्त आहेत देवांचे त्यांना शेअर करायचं. आता मला काय वाटतं माहिती आहे का, ह्याच्यामध्ये थोडीशी वेलची पावडर अजून ॲड करावी. तर ह्या वेलची पावडरमध्ये मी जेव्हा मी वाटली ना मिक्सरला तेव्हा मी वेलची गरम केली पहिली, तिला असा ना डाग येईपर्यंत, हलकासा ब्राऊन डाग येईपर्यंत गरम करायची. फुल वेलची मी गरम उघडले नव्हतं, म्हणजे ते दाणे ओपन नव्हते केले, तर डायरेक्ट वेलची पूर्ण वेलचीच वाटायची, कारण दाणे करपून जातात आणि साल मग तशीच राहते. मग दाण्यासहित वेलची गरम करायची कढईमध्ये किंवा तव्यामध्ये बारीक गॅसवर, आणि मग आपल्याला त्याचं बारीक हे मिक्सरमध्ये बारीक करायचं. पण जायफळ पण मी त्याच्यामध्ये टाकते बरं का, जायफळ आणि वेलची, आणि मग थोडीशी नकभर साखर टाकायची, म्हणजे एकदम बारीक होतं ते वाटून, बारीक पावडर होते, फाईन पावडर होते. हे असं आपलं सारण रेडी झालेलं आहे. आज आहे वसुबारस. वसुबारसचे तीन ते चार व्हिडिओज आहेत आपल्या चॅनलवरती, नक्की बघा. पूजा कशी करायची आहे, मंत्र कुठला म्हणायचे, का पूजा करायची, पौराणिक महत्त्व काय आहे, कथा काय आहे त्याच्या मागची, हे सगळं तुम्हाला आपल्या लाईव्ह सॉरी आपल्या चॅनलवरती मिळेल, व्हिडिओजमध्ये मिळेल. उद्या धन्वंत धनत्रयोदशीचा व्हिडिओ येणार आहे आपल्या चॅनलवरती, म्हणजे ऑलरेडी आलेत, पण उद्याचा माहितीचा व्हिडिओ आहे. आज मी माहितीचा व्हिडिओ पाठवणार आहे. उद्या पूजेचा म्हणजे प्रात्यक्षिक कसा करायची पूजा, पूजा मांडणी कशी करायची त्याचा प्रात्यक्षिक व्हिडिओ येईल. उद्या सकाळी मी पूजा केली की लगेच शूट करून अपलोड करणार आहे. तर मोस्टली अकरापर्यंत आपला व्हिडिओ येईल. आपले व्हिडिओज अकरा वाजून सात मिनिटे सकाळी, इव्हिनिंगला सहा वाजून सात मिनिटे आणि रात्री पण अकरा वाजून सात मिनिट असं येतं. असं आपलं अपलोडिंगचं टायमिंग आहे. कधीतरी टायमिंग इकडे तिकडे होतं.
हे आपलं सारण रेडी आहे. कोणाचं सारण रेडी झालं? थोडंसं आपण ना हे खाऊन बघायचं. परफेक्ट गोड आहे. मी ही उरलेली पण साखर टाकते ह्याच्यामध्ये ना. आपण जे खसखस आणि ते चारोळी टाकले ना, असं खमंग लागतं ना, असं वाटतं की आत्ताच लगेच करंजी करायला बसावं. करंजी खायला पण आवडते सगळ्यांना आणि करंजीशिवाय आपली दिवाळी अपूर्ण आहे. करंजी कंपल्सरी आवडत नसेल तर थोडी का असेना करा लक्ष्मीपूजनसाठी. आज बघा गाईची पूजा करायची आहे, गाई आणि वासराची, कामधेनू माताची, गोमाताची पूजा करायची, आरती करायची, तिला संध्याकाळी भाकरीचा आणि गवारच्या शेंगचा नैवेद्य दाखवायचा. गावाकडे माझी आजी ना राळ्याचे तांदूळ करायचे आज, म्हणजे भात करायची. हे असं एकदम छान आणि एकजीव सारण रेडी आहे आपलं. बेस्ट स्मेल येतो एकदम असं छान त्याचा खमंग. कुणीही कमेंट केलेले नाही आहे, म्हणजे सगळे बिझी आहेत आणि असं जॉईन केले असं मला वाटतं. चॅनलवरती नवीन असेल तर खरंच सबस्क्राईब करा. जर तुम्हाला वाटत असेल ना की खरं सबस्क्राईब करण्याची गरज आहे तर करा, नसेल वाटत तर फक्त हे माहिती आवडली तर शेअर करा, ही शेअर करा. आपल्या चॅनलवरचे माहितीपूर्ण व्हिडिओज आहेत ते पण शेअर करत राहा. म्हणजे ज्यांना ज्यांना म्हणजे आता बघा बरेच आपले मित्रमैत्रिणी आपले नातेवाईक असे भक्ती करणारे असतात, म्हणजे म्हणून मग त्यांना पण शेअर करा, म्हणजे त्यांना काहीतरी थोडीफार तरी इन्फॉर्मेशन मिळेल, त्यांच्या उपयोगाची माहिती मिळेल. योग्य प्रकारची माहिती असते, असं काही टाकलेलं नसतं आपल्या व्हिडिओवरती. सो लाईव्ह जॉईन केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा एकदा आपण भेटूच. मी आता तुम्हाला सांगत नाही, वादा नाही करत आहे तुम्हाला, कारण फराळ करण्यात जर गुंतले तर लाईव्ह घ्यायचे राहून जाते. माझ्याकडे स्टँड नसल्यामुळे मला हे असा कॅमेरा ॲडजस्ट करावा लागतो. फ्रंट कॅमेरा समोरून घेऊन मला लाईव्ह घेता येत नाही. लवकरच कॅमेरा मी स्टँड घेणार आहे. मग स्टँड घेतला की आपण फेस दाखवून करणार आहोत लाईव्ह. कोणाचे काही प्रश्न असतील किंवा कोणाचे काही शंका असतील तर नक्की विचारा, नक्की शंकेचं निवारण करण्याचा प्रयत्न करेल मी. तुम्ही मेसेज करत राहा, मी तुमच्या शंकेचं शंकाचं शंकाचं निवारण करण्याचा प्रयत्न करत राहील.
सो सगळ्यांना मनापासून धन्यवाद. मेसेज केला, तुम्हाला जर काय हवं असेल, कशाची रेसिपी हवी असेल, तुम्हाला भक्तीचे कुठले व्हिडिओज माहिती पाहिजे असतील, माहिती पाहिजे, उपाय पाहिजे असतील, एखादं काम होत नसेल तर सोल्युशन पाहिजे असेल तर तुम्हाला मी नक्की देईल आपल्या चॅनलवरती. Thank you so much. आपली लाईव्ह मी इथेच थांबवते. सगळ्यांना मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद. सगळ्यांना हॅप्पी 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 दिवाळी. चलो बाय बाय. आज वसुबारसची पूजा नक्की करा, व्हिडिओ नक्की बघा, आपल्या चॅनलवरती माहिती आहे वसुबारसची पूजा कशी करायची, का करायची, महत्त्व, पौराणिक कथा, आरती, मंत्र खूप महत्त्वाचं आहे. कामधेनू मातेचे मंत्र वगैरे सगळं दिलं आपल्या चॅनलवरती. आत्ताच झालं म्हणजे दोन दिवसांपासून मी व्हिडिओज अपलोड केलेत, नक्की चॅनलला भेट द्या. चलो आपली लाईफ संपवायची का इकडे? कोणाला काय विचारायचं आहे? सारांचा प्रकार समजला कसं करायचं आहे? आपल्या आपल्याप्रमाणे वेगवेगळं आपल्या आपल्या प्रथेप्रमाणे सगळेजण सारण करतात. माझ्या प्र प्रमाणे मी असं केलं. तुम्हाला याच्यामध्ये काय ॲड करायचं असेल, ड्रायफ्रूट्स ॲड करायचे, ड्रायफ्रूट्स ॲड केले ना तर काय होतं, नंतर नंतर ते जर उरलं समजा सारण तर ते कुबट होतात, म्हणून मी त्याच्यात ड्रायफ्रूट्स टाकत नाही. बाकी लाडू वगैरेमध्ये मी ड्रायफ्रूट्स कंपल्सरी टाकते, कारण ड्रायफ्रूट्स पण माझ्या घरात सगळ्यांना आवडतात. चलो thank you so much, bye bye.